Dashavatar finally 10 दिवस या मूवीने कंप्लीट केलेले आहेत बघा. आणि थोडंफार बॅकग्राऊंड देखील मी चेंज केला, कारण की एकाच ठिकाणी बसू बसू मलाही कंटाळा आला होता, त्यामुळं काही बसून काही उभे टाकून व्हिडिओ बनवावे म्हटलं. तर Dashavatar जे आहे याने 10 दिवस पूर्ण केलेले आहेत बघा. आणि परत या सिनेमाचं जर कमाई पाहायला गेलं तर सुपर, पहिल्या विकेंडपेक्षाही जास्त कमाई या सिनेमाने दुसऱ्या विकेंडला केलेली आहे. एकीकडे पहिल्या विकेंडला या सिनेमाने जे आहे बघा आपल्या पहिल्या दिवशी 60 लाख कमवले होते, दुसऱ्या दिवशी 1 कोटी 40 लाख, तर तिसऱ्या दिवशी 2 कोटी 40 लाख अशी कमाई या सिनेमाने केली होती. आणि टोटल पहिल्या वीकची कमाई झाली होती या सिनेमाची 9 कोटी 20 लाख रुपये. हे नेट कलेक्शन बघा. ग्रॉस कलेक्शनचं तर पोस्टर सिनेमाच्या मेकर्सने रिलीज केलं होतं आणि ते होतं 10 कोटी 80 लाख. ते सिनेमाने एवढी कमाई केली बघा, परंतु मग सर्वजणांना विचार आला की दुसरा आठवडा चालू झाला आहे, त्यामुळे हा सिनेमा नक्कीच कमाई जी आहे ते थोडीफार कमी करेल. परंतु आठव्या दिवशी या सिनेमाने 1 कोटींची कमाई केली. आणि एवढंच काय, तर आठव्या दिवशी 1 कोटींची कमाई न करता हा सिनेमा जो आहे याने 9व्या दिवशी कमाई केली बघा 2 कोटी 65 लाखाची. काल या सिनेमाचा जवळपास 10वा दिवस होता बघा, म्हणजे की दुसरा रविवार होता आणि या सिनेमाची कमाई पहिल्या रविवारपेक्षाही झालेली आहे, जास्त झालेली आहे. या सिनेमाने त्याच्या पहिल्या रविवारी कमवले होते बघा 2 कोटी 40 लाख रुपये. आणि एक रफ डाटा अर्ली एस्टिमेट या सिनेमाचं आलेलं आहे, जे की आहे बघा 3 कोटी रुपये, अप्रॉक्सिमेटली 3 कोटी या सिनेमाने त्याच्या दुसऱ्या रविवारी कमवलेले आहेत. एकीकडे पहिल्या रविवारी या सिनेमाची कमाई होती बघा 2 कोटी 40 लाख, तर दुसऱ्या रविवार असूनही या सिनेमाची कमाई झाली दुसऱ्या रविवारी एकूण 3 कोटी रुपये, म्हणजे पहिल्या रविवारपेक्षाही कमाई या सिनेमाने दुसऱ्या रविवारी जास्त केली. तर ओव्हरऑल या सिनेमाचं एक अप्रॉक्सिमेट 10 दिवसांची कमाई झालेली आहे 15 कोटी 85 लाख रुपये. ही कमाई नेट सांगत आहे बघा. ग्रॉस कलेक्शन या सिनेमाचं 19 कोटींच्या पुढे गेलेलं आहे. तेवढं माझ्याजवळ आणखी अप्रॉक्सिमेट डाटा नाही ग्रॉस कलेक्शनचा, जेव्हा मिळेल तेव्हा तर मी तुम्हाला सांगेलच की या सिनेमाचं टोटल box office collection किती झालेलं आहे व किती नाही. परंतु या सिनेमाचं बजेट फक्त 4 कोटी होतं आणि या सिनेमाचं टोटल ग्रॉस कलेक्शन एकूण झालेलं आहे बघा 19 कोटी. तर हा सिनेमा जो आहे सुपरहिट झालेला आहे बघा. 4 कोटी बजेट आणि 19 कोटी अप्रॉक्सिमेट कमाई, त्यामुळे हा सिनेमा सुपरहिट झालेला आहे. आणि बाकीचे जे सिनेमे होते बघा त्यांची कमाई तर सांगितली नाही तरी चालेल असं मला वाटतं, कारण की एकूण जर पाहायला गेलं तर बघा आतली बातमी फुटली हा सिनेमा जो होता तोही फ्लॉप ठरलेला आहे. 3 दिवसाची कमाई काही लाखांमध्येच आहे, म्हणजे जवळपास जेवढे सिनेमे रिलीज झाले होते ते सर्वांची कमाई काही लाखांमध्येच आहे बघा. फक्त एक कुर्ला टू वेंगुर्ला या सिनेमाची कमाई 3 दिवसामध्ये 20 ते 25 लाखाच्या घरात गेलेली आहे. बाकी सर्व सिनेमे खूप कमी कमाई आहे, खूप कमी कमाई जी आहे ते करत आहेत. तर नक्की तुम्ही एवढे जे सिनेमे रिलीज झाले त्यांच्यापैकी कोणता सिनेमा बघितलेला आहे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.